श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Sharing या चॅनलमध्ये. आपल्याकडे येत्या 28 ऑगस्टला ऋषीपंचमी आहे आणि ऋषीपंचमीविषयी स्त्रियांच्या मनामध्ये खूप संभ्रम असतात आणि प्रत्येकालाच असं वाटतं की ऋषीपंचमीचं व्रत हे खूप अवघड आहे, पण तसं काही नाही. ऋषीपंचमीच्या व्रताचे देखील अगदी साधे आणि सोपे नियम आहेत, तेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. ऋषीपंचमीच्या दिवशी काय खावे, काय खाऊ नये, कोणत्या सेवा कराव्या, कोणत्या करू नये, उपवास कसा करावा आणि उपवास कसा सोडावा याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. ऋषीपंचमीचा उपवास का धरावा तर त्याबद्दलची एक मान्यता आहे. सगळ्यात आधी तर जे आपले ऋषीमुनी होऊन गेले आहे त्यांच्याबद्दल वाटणारी आपुलकी म्हणून देखील ऋषीपंचमीचा उपवास केला जातो. आणि दुसरं मुख्य कारण म्हणजे जर आपल्याकडून स्त्रियांकडून प्रत्येक स्त्रियांना हा मासिक धर्म येत असतो आणि या काळामध्ये आपल्याकडून अजाणतेपणे का होईना विटाळ हा कुठेतरी कालवला गेलेला असतो आणि त्या पापातून मुक्त होण्यासाठीच प्रामुख्याने ऋषीपंचमीचं व्रत केलं जातं. असं म्हणतात की हे व्रत केल्यामुळे आपल्याकडून जर कधी विटाळ कालवला गेला असेल, देवाला स्पर्श झाला असेल तर त्यातून आपली मुक्तता होते, म्हणून ऋषीपंचमीचं व्रत हे केलं जातं. ऋषीपंचमीचा उपवास कसा करावा तर ऋषीपंचमीच्या दिवशी आपल्याला फक्त म्हशीचे दूध प्यायचं आहे किंवा म्हशीच्या दुधाचाच चहा करून घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्याला या दिवशी गाईचं दूधसुद्धा वर्ज्य आहे आणि त्याबरोबरच बैलाच्या मेहनतीने शेतामध्ये जे पीक घेतलं जातं ते पीकसुद्धा आपल्याला वर्ज्य आहे. तर ऋषीपंचमीच्या दिवशी आपण फक्त म्हशीचं दूध पिऊ शकतो किंवा म्हशीच्या दुधाचा चहा घेऊ शकतो. या व्यतिरिक्त बाजारामध्ये ऋषीमुनींच्या काही भाज्या भेटतात, त्या खाऊन देखील तुम्ही हा उपवास करू शकता. पण त्या भाज्या शहरी भागामध्ये मिळतीलच असं नाही, म्हणून तुम्हाला फक्त म्हशीचं दूध किंवा म्हशीचा दुधाचा चहा पिऊनच हा उपवास करावा लागेल. ऋषीपंचमीची पूजा कशी करावी तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे. आपल्याला या पूजेसाठी एकूण 9 सुपाऱ्या, 7 प्रकारची पत्री, 7 प्रकारची फुले, 1 नारळ, 7 जानवी, 9 खारका, 9 बदाम आणि 2 बांगड्या, त्याबरोबरच गुळ खोबरे आणि 25 विड्याची पाने आणि पंचामृत इत्यादी साहित्य आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला तांदूळ देखील या पूजेसाठी लागणार आहेत. सगळ्यात आधी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाट ठेवण्यासाठी जी जागा आहे ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या पाटावरती आपल्याला एक कोरे वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर त्या पाटावरती आपल्याला प्रत्येकी ज्या आपण विड्याची पानं घेतली आहेत ती जोडजोड विड्याची पानं आपल्याला ठेवायची आहे. एकूण आपल्याला 9 विडे ठेवायचे आहेत. तर प्रत्येक विड्यावरती, विड्याच्या पानावरती आपल्याला तांदूळ, थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहे. सगळ्यात आधी आपल्याला दिव्याचं प्रज्वलित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आपण पूजेमध्ये ज्या 9 सुपारी वापरणार आहोत त्यामधलीच आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे.
ताटामध्ये पंचामृताने अंघोळ घालून गणपती बाप्पांचं स्मरण करून ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना विड्याच्या पानावरती करायची आहे. त्यांना हळदी कुंकू अक्षदा समर्पित करायचे आहे. त्यानंतर एक लाल फूल आणि दुर्वा देखील अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी सुपारी ताटामध्ये घ्यायची आहे आणि कश्यप ऋषींचं स्मरण करून ती सुपारीची स्थापना आपल्याला विड्याच्या पानावरती करायची आहे. पहिल्या सुपारीला काश्यप ऋषींचे स्मरण करावे, दुसऱ्या सुपारीला अंत्री ऋषींचं स्मरण करावं, तिसऱ्या सुपारीला भारद्वाज ऋषींचं स्मरण करावं, चौथ्या सुपारीला विश्वामित्र या ऋषींचं स्मरण करावं, पाचव्या सुपारीला गौतम ऋषी यांचं स्मरण करावं, सहाव्या सुपारीला जमदग्नी या ऋषींचं स्मरण करावं, सातव्या सुपारीला वशिष्ठ ऋषी या ऋषींचं स्मरण करावं. आपल्याला प्रत्येक सुपारीला पंचामृताने अंघोळ घालायची आहे आणि मग ज्या ऋषींची मी नावं सांगितली आहे त्या ऋषींचं नाव घेऊन आपल्याला त्या सुपारी त्या पानावरती स्थापन करायची आहे. आणि शेवटच्या पानावरती आपल्याला अरुंधतीची सुपारी देखील स्थापन करायची आहे. आणि त्यासाठी आपण पूजेमध्ये जे बांगड्या घेतलेल्या आहेत त्या देखील आपल्याला त्याच विड्याच्या पानावरती ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पा, सप्तऋषी आणि अरुंधती मातेचे स्मरण करून त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. त्यांना आपण पूजामध्ये ज्या 7 प्रकारच्या पत्री, जे 7 प्रकारची फुले आणलेली आहेत ती आपल्याला मनोभावे अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथे गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर थोडं दूध आणि साखरेचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर आपल्याला ऋषीपंचमीची कहाणी ऐकायची आहे, कारण या दिवशी ऋषीपंचमीची कहाणी ऐकण्याला किंवा वाचण्याला देखील खूप महत्त्व आहे. म्हणून आपल्याला ऋषीपंचमीची कहाणी वाचून आपल्याला या पूजा आपली संपवायची आहे. अशा पद्धतीने उपवास करून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडायचा असतो. तर आपण जे उपवास करतो ते उपवास आपण सूर्योदयानंतर सोडत असतो, पण ऋषीपंचमीचा हा एकमेव असा उपवास आहे जो आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरच सोडायचा असतो. म्हणून सकाळी लवकर उठून 4 किंवा 5च्या दरम्यान सकाळी लवकर उठून आंघोळ करायची. पूर्ण स्वयंपाक करणं शक्य नाही झालं तरीही चालेल, पण एखादा गोडाचा पदार्थ करायचा, आधी त्याचा नैवेद्य देवांना दाखवायचा आणि मग तो पदार्थ खाऊन आपल्याला दिवस उगण्याच्या आधी हा उपवास सोडायचा असतो. तर असं की ऋषीपंचमीच्या दिवशी दिवसभरामध्ये कुत्र्याचं तोंड पाहू नये अशी मान्यता आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ती नक्कीच पाळावी, कारण शहरी भागामध्ये सहसा कुत्र्याचं तोंड बघितलं जात नाही, पण खेडेगावामध्ये चुकून बघितलं जातं. तर अशा वेळी मनामध्ये काहीही शंका आणू नये, पण शक्य असेल तर जेवढं होईल तेवढं आपण कुत्र्याचं तोंड बघणं टाळावं आणि हा उपवास आहे तो सूर्योदयाच्या आधीच सोडावा.
त्याबरोबरच असं म्हणलं जातं की ऋषीपंचमीचा उपवास हा जर आपण एकदा केला तर 7 वर्षापर्यंत हा उपवास आपल्याला करायचा असतो. काही स्त्रिया ह्या जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत करतात, पण जर आपण व्रत सुरू केलं तर निदान 7 वर्ष तरी आपल्याला हे व्रत करावं लागेल. या व्रतामुळे आपल्याला सप्तऋषींचे खूप आशीर्वाद भेटतात, कारण ज्याप्रमाणे देवांची सेवा गरजेची असते त्याचप्रमाणे सप्तऋषींची सेवा देखील खूप गरजेची असते. जेव्हा आपण ऋषीपंचमीचं व्रत करतो तेव्हा सप्तऋषींचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपली प्रत्येक पापातून मुक्ती होते आणि आपल्या प्रत्येक कामाला ही गती मिळत असते. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.